लोकसभा निवडणुकीनंतर शिवसेना ठाकरे पक्ष आणि Sharad Pawar पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होईल असं विधान पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नाशिकमध्ये केलंय. शिवसेना ठाकरे पक्ष जेव्हा काँग्रेसमध्ये विलीन होईल तेव्हा मला बाळासाहेब ठाकरेंची आठवण येईल, कारण बाळासाहेबांना तेव्हा खूप दुःख होईल असा दावा नरेंद्र मोदी यांनी केला.
गमछा आणि टोपी हे आपल्या शेतकऱ्याचं आणि मजुराचं खरं वस्त्र आज मोदी साहेब त्यांचा पेहराव आपण करतो आहोत.
तर शिवसेनेला नकली म्हणणाऱ्या पावट्यांना मोड फुटलेत असा पलटवार उद्धव ठाकरेंनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर केला.
आणि त्यानंतर.
ये Nakli Shiv Sena, नकली राष्ट्रवादी पार्टी, इसका कांग्रेस में विलय होना पक्का है। और जब ये Nakli Shiv Sena का कांग्रेस में विलय हो जाएगा, मुझे सबसे ज्यादा याद बाला साहब ठाकरे की आएगी, क्योंकि बाला साहब जी कहते थे, जिस दिन लगा कि शिवसेना कांग्रेस बन गई है, उस दिन शिवसेना समाप्त कर दूंगा। मतलब अब Nakli Shiv Sena का अता पता भी रहने वाला नहीं है।
आता झोपले नाही किंवा झोप अपुरी झाली तर असं डॉक्टर सांगतात की मेंदूवरती परिणाम होतो आणि लोक काही वेळेला भ्रमिष्ठासारखे बोलायला लागतात. मोदीजी, तुम्हाला कदाचित कल्पना नसेल की स्वतः हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी शिवसेनेची जबाबदारी माझ्यावरती सोपवली, तरी देखील काही पावटे, पावटे माहिती आहेत ना काय असतात, त्याच्या आधी एक शब्द जोडतात पण मला जोडायचा नाही. पावट्याचा गुणधर्म तुम्हाला माहिती आहे. हे पावटे आपल्या शिवसेनेला Nakli Shiv Sena म्हणतायत, ते शिवसेनेला जे नकली म्हणतात हे पावटे, त्यांना कुठे मोड फुटलेत माहिती नाहीत मला.